भेजो भेजो, भेजा मत खाओ.
हां,
अभी तो बहुत चढ़ना है, बहुत चढ़ना है, बहुत चढ़ना है, बहुत चढ़ेंगे, चर्बी घटाएंगे.
चढा चढा
घटाओ सब घटाओ.
चढा चढ
अरे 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 रुको, चलो.
किलो
हाँ, जंगली जंगली हरिण बघायचं का? जंगली हरिण ते बघा, जंगली हरिण.
भरपूर आहे, फोटो काढ. हरणं हरणं. एकदा आम्ही केदारनाथला चढत होतो,
हां,
2-3 किलोमीटर गेल्यानंतर बर्फ दिसलं.
कोण माकड वर चाळे करते? माकड चार पायाचं माकड आहे. <laughs> खाऊन जातील ते.
वरती पण आहे बरेचसे.
अरे बापरे, बरंच काही काही आहे. या या इकडे या.
<laughs> उड्या मारायची.
<laughs> दिसता तो. हे शंकर कोणाला मारता इथे?
हे राक्षस आहे.
हा राक्षस आहे. कुठला राक्षस आहे
काय नाव आपल्याला माहिती आहे का? लिहिलं पाहिजे तिथं नाव. <laughs>
तो? म्हणतोय थांबा मला झोप आली, थोड्या वेळाने मारा.
तो पाहतोय तिकडून, काय तिकडून नंदी.
नंदी आहे. कोण आहे ना, कोण आहे म्हणे, नंदीच असणार आहे की. हा भक्त.
तिकडे फार मोठा नंदी आहे, पांढऱ्या कलरचा, इकडे काळ्या कलरचा.
हो, तिकडं मोठा नंदी आहे, तो मोठा आहे. जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे.
ती मूर्ती आहे का? नाही, कुत्रे आहे. <laughs> शांतता. चला बाई,
वेगवेगळं सगळं ह्याचं केलंय.
सगळ्या कहाण्या दाखवल्या.
इथे सगळे चप्पल काढून ठेवले.
हो, आपण पुढे काढायचे. माणूस घ्या, माणूस घ्या, माणूस.
हा चपला काय नुसतं चपला नाही, सॉफ्ट. हो. माणूस तो वाघ सिंहाला रागवतोय, तू काय करतो म्हणे पुढे. चले.
चले.
यादव गांधी बापूचे माकडं.
खरंच की तिकडे का?
हो, ते तिकडे.
वाघ काय करतोय?
रागवतोय सांगितलं ना मी. <laughs> सिंहाला रागवतोय तो.
छानच आहे. हात लावा बघू त्याला.
नाही हो.
तुम्हाला राग हाय.
चावेल का तो? <laughs> चला. तो माणसं मूर्ती बघा किती आहे. मूर्ती.
बापरे, सगळ्या मूर्त्याच मूर्त्या आहेत.
फक्त मूर्तीच मूर्ती, मूर्त्याच मूर्त्या, बास, फक्त मूर्त्या सगळीकडे, मूर्तिमय वातावरण.
बरेच पोरं आलेत.
ए चिल्लर पार्टी, मूर्त्यांमधनं पार्ट्या निघाले, चिल्लर पार्टी. पहिले मूर्त्या होत्या, आता चिल्लर आले.
कुठून आले सगळे?
हे
गेलात ना
दत्त तुकाराम.
तिकडून यायला पाहिजे स्टार्टिंग पासून.
जाऊयात परत, थांबा. ज्ञानेश्वर, अरे मंदिरात जाऊन येऊ आता.
बाहेर ठेवायचं फोटो काढून काय काय.
हो, नुसत्या मूर्त्या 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 मूर्त्या. डेंजर आहे, मस्त आहे पण सगळ्या मूर्त्या.
पावसाळ्यात मस्त दिसत असेल नजारा. तो बघा तो तोरण.
डिशके.
तसलं शूटिंग नाही, Video shooting नाही.
Video shooting डिशकी.
वाघाचा रथ आहे मग काय.
कोणाला?
तो काय वाघा देवीचा
अहो देवी आहे ना मग.
वाघावर बसलेला आहे.
हो, हे बघा इकडं, इकडं कोण आहे?
कृष्ण सुदामा भेट आहे.
कोणाला भेटले?
हा
सुदामाला भेटले. Okay okay okay. Lots of murtis here. Lots of murtis here. नाही, murtis of lords here.
Lots of murtis of Lord.
<laughs> Lots of murtis of Lord.
Lord. God. God is it. So many gods.
God. So many gods, oh gods.
33 crores of God. <laughs>
33. <laughs> So many gods, oh gods. <laughs>
This is one God. There are so many gods.
There is one god. There are goddess, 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 goddess. चलो.
There are also. Nag also there. Nag Devta. This is called Nag Devta.
नागदेवता.
Shravan Bal.
हा हा श्रावण बाळ.
बाण कुठे गेला तुझा?
हा काढलाय हो.
गोळी लागली.
<laughs>
आधुनिक श्रावण बाळ.
नाग
नरसिंह अवतार.
नरसिंह अवतार.
मत्स्य काय ते काय म्हणायचं ना,
हा गज आहे, हत्ती आहे.
मगर मगर पाय ते खाली केलेलं काय ते हत्ती आहे, खाली मगर आहे ना.
नाही नाही, हत्ती आहे ना. मगरचा अवतार कोणाचा तरी होता तरी का?
चल चला, खेळायचं म्हणजे काय करायचं?
त्यासोबत फुलं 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 खायचे असे तोंडात घालून तोडून फेकायचे, खूप मजा करायचो.
अच्छा, लय मजा करा.
<laughs> छोटे छोटे होते.
चला,
<laughs>
म्हणजे काय, म्हणजे काय?
हे काय म्हणजे नथिंगच.
तिकडे बी बऱ्याच मूर्त्या आहेत.
मूर्त्याच मूर्त्या आहे हो. आपण मूर्तिवंत देशात आहोत. मूर्त्यांचा देश आहे आपला. मूर्त्यांचं पूजन होतं आपल्याकडे. काय म्हणता?
काय म्हणत नाही, मस्त वाटतंय ना, थंड हवा, शुद्ध.
मस्त वाटतं. 10 वाजले, 12 वाजले तरी इथं गरम वाटत नाही. मस्त आहे, थंड.
कसं वाटेल थंड थंड हवेच्या ठिकाणी आलो.
झाडं लावा हो. आम्ही लावले पाहिजे म्हणा, पण तुम्ही लावा तर असं थंड वाटत असतं.
हां, आम्ही लावा म्हणजे.
हा म्हणजे सगळ्यांनीच लावा झाडं, त्यात आम्ही पण. <laughs> पण आम्ही कापले नाही तो झाड. कापू तरी नका.
तुम्ही कशाला कापाल?
काय सांगता येतं, घर बांधायचे म्हटल्यावर कापतात झाडं. काय
हां, लाकडाच्या खिडक्या पाहिजे, लाकडाचे दरवाजे पाहिजे.
हो, साग. अहो धडगावला आमच्या सागच साग होतं, सगळं तोडून नेलं.
मग
काही नाही आता तिथे.
आता काय नाही,
नाही नाही, फॉरेस्ट ऑफिसर पण काय कामाचे नाही. मग चोरतात काय आता, सगळं ब्लॅकमेलिंग, सगळं इकडून तिकडून पैसे खाणं, दुसरा काय.
तेच चोरतात आणि काय. ब्लॅकमेल सगळा धंदा करून ठेवलाय.
हा आपला विषय आहे का तो? आपला मूर्ती विषय आहे.
आपल्याला काय करायचं. <laughs>
<laughs> इधर लोग खाने बैठे,
ओ हां, खाणे पाहिजे.
खाने बैठे, खाने नहीं हो लोग बैठे, कुछ भी क्या खाने बैठे. रुको, उसको थोड़ा बड़ा करते हैं. वाली आणि सुग्रीवाचे युद्ध. हे सगळे त्यांचं युद्ध बघतायत. हनुमान, जांबवंत, राम, लक्ष्मण.
आणि राम त्याला बाण मारतो ना, राम बाण मारतो ना त्याला.
रामाचा धनुष्य कुठे गेला? हा पण धनुष्यच गायब आहे, तुटलाय वाटतं.
हां, काय करणार.
अरे खूप मूर्त्या आहेत पण इथे, लय मूर्त्या आहेत, डेंजर. एवढ्या मूर्त्या कधी पाहिल्यात का? खूप मूर्त्या आहेत.
पहा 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 पहा,
हा पहा पहा पहा, मूर्त्याच मूर्त्या आहेत.
मूर्त्याच मूर्त्या,
मूर्त्या देवांच्याच मूर्त्या आहेत फक्त.
देवांच्या मूर्त्या, माकडांच्या पण आहेत ना. <laughs> वानर, ते सुद्धा एक सैनिक होते देवांचे.
माकड पण काय हनुमान आहे. रामाचे सैनिक होते, वानर सेना म्हटलं जायचं त्याला, माहित नाही का?
ना
सगळ्यांना माहित.
ते फोटो काढून घ्या,
हा
वानर सेनेचे फोटो काढून घ्या.
उंच डोंगरावर तलाव,
एक सुद्धा आहे.
तळ, पाणीच पाणी असतंय.
किती मूर्त्या, किती.
चला बघायचंय आपल्याला मूर्ती आणि निघायचंय.
इकडे जाऊया आपण, म्हणजे इथून हे दिसेल, काय रान दिसेल.
ते तिकडं पानशेत डॅम,
झाडं काय आहे.
जळलीत हो जा. ते पानशेत डॅम,
दोन्ही धरणांचा मस्त फोटो काढ.
पानशेत आहे पानशेत.
मग म्हणते तिथे पैसे मिळतात. असं त्यावेळी काय लहान असताना आपण काय पण.
मूर्ती बघा शंकराची. शंकर अमृत विष पितायत, विष विष हो विष, विष पितायत.
अमृत <laughs>
समुद्र मंथनातून निघालेलं.
मस्तच केलं ना. मेरू पर्वत, कासव, विष्णूंनी कासवाचा अवतार घेतला होता.
छान केलंय.
हो,
राक्षसांकडे नागाचे तोंड आहे, देवांकडे शेपूट आहे.
हे देवांना आणि राक्षसांना अमृत वाटप करतायत मोहिनी.
अमृत वाटप करताना मोहिनी.
हां, पण त्यांनी कपट केला होता ना त्यावेळेला.
कोणी?
फक्त देवांनाच अमृत दिलं होतं ना, दानवांना अमृत मिळालंच नव्हतं कपटाने.
अच्छा, कपटाणे.
मग कपटच असतं होते.
असं आहे का?
हो, कपटाशिवाय कसं होईल बरं? कपटच आहेत सगळीकडे.
नाही तर द्यावं लागेल त्यांना, नाही तर द्यावं लागलं.
हां हां, मग द्यावं लागलं असतं. इकडे नृत्य चाललंय काहीतरी, काय इंद्र इंद्रायणी. हा, इंद्र दरबाराचा. हा हा, इंद्र दरबाराचा नाच. आणि कोण नाचतंय? उर्वशी.
मंदिर दरबार.
हा, उर्वशी नाचते.
तुम्ही कुठे दरबारात काय करता तुम्ही?
हा, मी आपण गाढवाचं लग्न पाहिलंय ना.
हां, <laughs>
<laughs>
दरबारात गेला होता का तुम्ही? मंदिर दरबार छान आहे.
उर्वशी नाचते.
अंबा,
हम्म.
अग्निदेव, अग्निदेव त्यांची नृत्य पाहतो. हो,
काय हे बघा, हे भीम आहे का?
हे काय?
भीम.
हां, हे महाभारत आले. भीम, भीम काय रेडे आहे हे काय म्हणतात?
हे रेडे आहेत, हे भीम आहे, इकडं भीम आहे. भीम आणि बकासूर. हो, भीम आणि बकासुराचं युद्ध.
हां, भीम बकासूर लाडू खातोय. लाडू काय हे काय ठेवलं? आईस्क्रीम.
आईस्क्रीम नाही, <laughs> जेवण आहे त्याचं ते. कुंभकर्ण,
कोळसा मारतोय तो.
कुंभकर्णाला उठवताना कुंभकर्ण, कुंभकर्ण.
अरे बापरे, पोटात सुटलं तर काय ते कसं ते?
हो, मग हे काय जलेबी आहे का घेऊन जाताय त्याला?
हा हा, जलेबी. <laughs>
<laughs> त्याला वास आल्याशिवाय तो उठत नव्हता ना.
हा, वास आला की उठायचं.
इकडे हे कोण राक्षसीन कोण इकडे? राम आणि लक्ष्मणान मारतायत राक्षसिनीला.
रावणाबरोबर युद्ध असेल.
नाही नाही, हे त्या गुरूंच्या आश्रमात गेले नव्हते का?
अच्छा, हा, ते काय नाव त्याचं?
लाडू बघा, लाडू. आता हा कोण? हा भीम, दुर्योधन भीम युद्ध.
शूर्पणखेचे नाक कापताय लक्ष्मण.
हा.
कंस दरबारामध्ये श्रीकृष्ण आणि हत्तीचे युद्ध. जयासंधाचं युद्ध, जरासंध, भीम आणि जरासंध.
त्याच्या कामाबद्दल ना तसं काय नाही. एक सांगू तुला, कोणी कोणाबद्दल काही बोलत नाही, एक लक्षात ठेव. काय मी जरी उद्यापासून कामावर आलो ना तरी इथे काय फरक पडत नाही.
ते भीष्म, भीष्मांना बाणावरती उभं केलं अर्जुनाने.
हो,
अर्जुनाचं धनुष्य बाण कुठे गेलं?
हे महाभारत इकडं.
<laughs> हे सगळं महाभारतच आहे.
हां, भीष्माला बाणाच्या शय्येवर झोपवलं जातोय.
सगळं महाभारतच आहे. अर्जुना शय्या. काय सांगू,
आता मी थकलोय,
पैसे ते त्या घेता येतील त्याचं काय नाही. बरं ठीक आहे. कधी कधी लागणार आहे?
पडून जाईल.
उद्या. बरं बरं, अच्छा. हां, जयश्री माताजी बोला. संध्याकाळी मिळेल ना? हवनाचं मटेरियल नाही, हवनाचं. हॅलो, मी आता निळकंठेश्वरला आहे. हां, मी आणि आमच्या ऑफिसमधले एक मित्र आहे. अच्छा बरं ठीक आहे. अच्छा बरं, त्यांना फोन केला होता का? हां हां, बरं बरं बरं, मी येतो मग. हां हां, हो हो, ठीक आहे. बरं चालेल. कुठं जायचं आहे? कुठं तरी जायला लागेल.